समृद्धी महामार्गावरील ठोकलेले नोजल्स हटवण्यात नोजल्स आले नोजल्समुळे समृद्धीवरील गाड्यांचे टायर पंक्चर झाले आणि त्यानंतर ही बातमी दाखवता दखल घेतली आहे आणि कंत्राटदारांवर दंडात्मक कारवाई करणार असल्याची माहिती दिली आहे संभाजीनगरच्या दौलताबाद मध्ये ही घटना घडली आहे काम करत असताना ट्रॅफिक डायव्हर्जनची सुरक्षा नसल्याचं दिसून आलंय आणि त्यामुळे आता कंत्राटदारावर कारवाई करणार असल्याची माहिती दिली आहे साम टीव्हीच्या बातमीचा सा इम्पॅक्ट झालेला आहे समृद्धी महामार्गावर जे नोजल्स हटो ठोकलेले होते ते हटवण्यात आलेले आहे साम टीव्ही न बातमी दाखवता ते नोजल्स हटवण्यात आलेले आहे शिवाय कंत्राटदारावर कारवाई देखील करण्यात आली आहे आत्ता जो आपण रस्ता बघताय जो भाग बघताय तो आहे वेरूळ ते सावंगी इंटरचेंजचा भाग जिथं रात्री या समृद्धी महामार्गावरच्या पुलावर खिळे ठोकण्यात आले होते ते खिळे केमिकल टेक्नॉलॉजीचा वापर करून ती दुरुस्ती करण्यासाठी केली असल्याचं आता सांगितलं जातं आहे मात्र रात्रीच्या वेळेस अनेक वाहनं पंक्चर झाली त्यामुळे लोकांना असं वाटलं प्रवाशांना असं वाटलं की रस्त्यावरच्या पुलावर चोरट्यांनी खेळ ठकून लुटण्याचा प्रयत्न केला असावा आणि त्यामुळं खूप वाहनं तर पंक्चर झाली मात्र लोकांमध्ये प्रचंड भीती निर्माण झाली होती एका पाठोपाठ एक होत असल्या या घटनांमुळे समृद्धी महामार्गावरून रात्री प्रवास करायचा की नाही असा प्रश्न प्रवाशांना आता पडलेला आहे मोहम्मद इरफानचा सा माधव हो सावरगावी साम टी व्ही छत्रपती संभाजीनगर आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट्ससाठी ई e सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या